नमस्कार, मी नेहा. Deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. संसदेचे हिवाळी अधिवेशन नवी दिल्ली येथे सुरू असतानाच दोन युवकांनी लोकसभेच्या गॅलरीतून उडी मारली. एका तरुणीने संसदेच्या परिसरातही निदर्शने केली. ही घटना ताजी असतानाच 14 डिसेंबर रोजी Nagpur येथे सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान विदर्भवादी नेते तथा ज्येष्ठ संपादक प्रकाश पोहरे यांनी विधानसभेच्या पत्रकार गॅलरीतून जोरदार घोषणाबाजी केल्याचा प्रकार घडला. या दोन घटना घडल्यानंतर संसद आणि Nagpur विधानभवन परिसरातील सुरक्षा व्यवस्था वाढविण्यात आलेली असली तरीही या दोन्ही घटनांमधून लोकांच्या मनामध्ये खदखदत असलेला असंतोष व्यक्त होतो. याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. 14 डिसेंबरला लोकसभेच्या कामकाजादरम्यान दोन तरुणांनी प्रेक्षक गॅलरीतून उड्या मारल्या. त्यानंतर एका व्यक्तीने त्याच्या बुटातून पिवळा गॅस काढला आणि फवारणी केली. यावेळी संसदेत गदारोळ झाला. कडक सुरक्षा व्यवस्था भेदून लोकसभेत संतप्त तरुणाची घुसखोरी झाली. नोकरी न मिळाल्याने संतप्त झालेले हे तरुण होते. या संदर्भामध्ये काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी सुद्धा बेरोजगारी आणि महागाईमुळे संसदेत घुसखोरी झाल्याचं म्हटलंय.
जो देश में सबसे बड़ा मुद्दा है, बेरोजगारी का मुद्दा, जो पूरे देश में उबल रहा है, मोदी जी की पॉलिसीज के कारण हिंदुस्तान के युवाओं को रोजगार नहीं मिल रहा है। तो ब्रीच जरूर हुई है, बट इसके पीछे कारण बेरोजगारी है और महंगाई है।
तर कोण आहेत ते 5 जण, त्याविषयी जाणून घेऊया. त्यातील एक ललित झा हा मूळचा बिहारचा, पण कोलकात्यात कंत्राटी शिक्षक म्हणून काम करतो. दुसरी नीलम ही हरियाणातील जिंद येथील रहिवासी आहे. बेरोजगारीमुळे ती त्रस्त होती. मनोरंजन डी हा कर्नाटकातील म्हैसूरचा रहिवासी आहे. त्याने अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले आहे, पण नोकरीसाठी भटकत होता. सागर हा लखनौचा रहिवासी आहे. पूर्वी तो ई रिक्षा चालवायचा, नंतर कामासाठी बेंगळुरूला गेला. बेरोजगारीने त्रस्त. अमोल शिंदे हा महाराष्ट्रातील latur जिल्ह्यातील रहिवासी आहे. अधिक चौकशी केली असता अमोल हा चाकूर तालुक्यातील झरी येथील मजूर कुटुंबियातील असून त्याचे वडील धनराज बाबूराव शिंदे हे खंडोबा मंदिरात झाड लोटीचे काम करतात व त्याची आई रोजंदारीवर कामाला जाते. या अमोल शिंदेचे पहिली ते 12वीचे शिक्षण गावामध्येच झाले असून पुढील महाविद्यालयीन शिक्षण चापोली येथे झाले. तो स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती आणि आर्मीच्या परीक्षा देत होता. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत अमोल शिंदेचा परिवार जीवन जगत आहे. मात्र संसदेत घुसखोरी करणारे हे लोक कोणत्याही अतिरेकी गटातील नसून भारतातीलच 5 राज्यातील तरुण होते. बेरोजगारीला कंटाळून त्यांनी सरकारचा निषेध करण्यासाठी या अतिरेकी मार्गाचा अवलंब केल्याची बाब समोर येताच सर्वांचा जीव भांड्यात पडला. दुसरी एक घटना नागपुरातील आहे. दिल्लीत संसदेत उडी मारली गेली. नागपुरात विधानसभा अधिवेशन चालू आहे. तिथेच ज्येष्ठ विदर्भवादी नेते प्रकाश पोहरे यांनी विदर्भाचा असंतोष पत्रकार गॅलरीतून व्यक्त केला. त्याचे पडसाद विधानसभेत उमटले. पत्रकार गॅलरीतून पत्रकारानेच घोषणा द्याव्या की नाहीत हा वादाचा मुद्दा होईल, पण तसे करण्याची गरज का निर्माण झाली याबद्दल स्वतः प्रकाश पोहरे सांगतात.
मी फक्त ॲज ए पत्रकार म्हणून फक्त तिथं उभा राहिलो गॅलरीमध्ये. मग फक्त मी एवढं तिथं बोललो की याच करता विदर्भामध्ये येता का? आमचे विदर्भाचे प्रश्न राहिले, हेच चालू द्या म्हटलं, तुमचं आरक्षण आरक्षण चलने दो, चलने दो तुम्हाला. अरे म्हटलं काय लावलाय तमाशा, एवढं बोललो रागाने, मी तिथून परत आलो. त्यांनी सर्वधर्म भावाची शपथ घेतलेला मंत्री, he is coming on the stage and he is taking आणि टॉकिंग अबाउट नॉनसेन्स थिंग. बिलकुल माझा निषेध आहे या सगळ्या गोष्टींना. आणि जो जो स्वतःला वैदर्भीयन समजतो, जो जो स्वतःला शेतकऱ्यांचं अन्न खातो असं समजतो, त्यांनी या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जी 14 शेतकरी रोज आत्महत्या करतायत त्यांच्यासाठी आपण आपली संवेदना जागृत ठेवलीच पाहिजे.
एकंदरीत देशात वर्षाला 2 कोटी रोजगार निर्माण होणार होते, तशा घोषणा झाल्या होत्या. म्हणजेच गेल्या 10 वर्षात 20 कोटी रोजगार उपलब्ध व्हायला हवे होते. प्रत्यक्षात नुकत्याच घोषणा झाल्या. आता त्या तरुणांना कायदेशीर मार्गाने जी काही शिक्षा व्हायची ती होईल, पण बेकार तरुणांमध्ये असंतोष सर्वत्र आहे, तो दुर्लक्षित करता येणार नाही. त्याचबरोबर गेल्या 63 वर्षात 60 वर्षे नागपुरात विधानसभा अधिवेशन होत आहे आणि गेल्या काही वर्षात एकट्या विदर्भात 15,000 शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागल्या आहेत. Nagpur कराराप्रमाणे हिवाळी अधिवेशन विदर्भातील सामान्य माणसांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी किती फायद्याचे ठरले हा सवाल प्रकाश पोहरे यांनी उपस्थित केला. एकूणच देशाची संसद आणि Nagpur विधानसभेत घडलेल्या देशातील या दोन मोठ्या घटनांमधून अस्वस्थतेचे प्रतिबिंब उमटलेले दिसून आले. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.